मला वाटतं मी चौथी पाचवी पासून ऐकतोय.
हा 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 हा
माझे म्हणजे वयाच्या साधारणतः 12-13 वर्षापासून ऐकतोय की बीडला रेल्वे येणार आहे, बीडला रेल्वे येणार आहे.
हा.
मला जरी नाही बघायला भेटली तरी आमच्या नातवांना, मुलांना ते बघायला भेटेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जो की व्हिडिओ असणार आहे आजचा वडवणी रेल्वे स्टेशनचा. तर मित्रांनो, हे जे अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचं कामकाज कसं आहे, काय आहे, आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. आपल्या बऱ्याच मित्राच्या कमेंट होत्या की सर आपल्या एकदा रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ दाखवा वडवणी. तर आपण पहिला व्हिडिओ पाहितला आत्ताचा लेटेस्टमधला, जो की होता रायमाव रेल्वे स्टेशनचा. त्यानंतर आपण पाहितला बीड रेल्वे स्टेशन आणि आता आपण सध्या ज्या ठिकाणी उभा आहोत हे आहे वडवणी रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, वडवणी रेल्वे स्टेशन तुम्ही जर पाहितलं तर पूर्णपणे जे ट्रॅकचं काम असन, जे पूर्ण स्टेशनचं काम असन, तुम्ही संपूर्ण पाहू शकता कामाची गती कशी आहे, काय आहे. इथं जर पाहितलं तुम्ही तर ज्यावेळेस तुम्ही इथं ट्रेनने येतान किंवा ट्रेनमध्ये बसण्यासाठी या स्टेशनवरती हजर असतान त्यावेळेस तुम्हाला पाणी लागन. तर पाणी ज्यांना पिण्याची गरज असते, आपण बऱ्याचशा पिक्चरमध्ये पाहतो असा हिरो उतरतो पाणी घ्यायला येतो किंवा हिरोनी उतरती पाणी घ्यायला येते. इथं काय शूट वगैरे होणार नाही, पण एक अशा गोष्टी आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. आणि आज आपण संपूर्ण जसं की लाईव्ह व्हिडिओ आहे तसाच व्हिडिओ आहे मित्रांनो. संपूर्ण हे ट्रॅक आहे, ट्रॅक म्या आजपर्यंत आपल्या जेवढेही ट्रॅक बघितले, जेवढेही रेल्वे स्टेशन बघितले आपल्या बीड परळी अहमदनगर रेल्वे मार्गावरती, ज्याला की आता अहिल्यानगर म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, ते सगळ्यात मोठं रेल्वे स्टेशन मला म्हणजे जे की लोकलच्या ठिकाणी असतं त्यामधलं हे सगळ्यात मोठं असं रेल्वे स्टेशन मला हे वाटतंय. आणि अजून एक महत्वाचं मित्रांनो, इथं तुम्ही जर बघितलं तर दोन ट्रॅक आहेत आणि पलीकड पण एक ट्रॅकचं काम चालू आहे. म्हणजे ह्याचा एक अर्थ असा होतो की इथं दोन तीन प्लॅटफॉर्म बहुतेक होणार आहेत. आणि तुम्ही पलीकडे जर पाहिलं तर एक ब्रिज पण आहे मित्रांनो, जो की वडवणी रेल्वे स्टेशनवरती आपल्याला पाहायला भेटतोय. आपल्या बीड रेल्वे स्टेशनवरती आपल्याला ब्रिज पाहायला भेटला नाही, जसा की इथून ट्रॅक करून कुणाला जायची गरज नाही, तुम्ही ब्रिज क्रॉस करून पलीकडे प्लॅटफॉर्मवरती जाऊ शकता. आणि आपल्या रायमाव रेल्वे स्टेशनवरती पण असा कुठं तुम्हाला ब्रिज आढळला नाही किंवा विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती. मित्रांनो, इकडे जर तुम्ही बघितलं तर बरेचसे जे अधिकारी आहेत, जे रेल्वे प्रशासन आहे, जोरदार काम चालू आहे. आपण पाहिलं रायमाव रेल्वे स्टेशनवरती जे की इलेक्ट्रिकल जे पोल होते ते पोल तुम्हाला दिसत होते. आणि सध्या इथं ट्रॅकवरती पोल नाहीत, पण ट्रॅकच्या बरंच थोडं जर दूर गेलं 1-1.5 किलोमीटर अंतरावरती, तुम्हाला आता मोबाईलमध्ये नाही दिसणार, पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू, जे की घाटसावळी, ढेकणमाव पलीकडं असे गाव आहेत, बीडच्या अलीकडचे जे गाव आहेत वडवणीला येणाऱ्या मार्गावरती, त्या मार्गावरती बरेच इलेक्ट्रॉनिक जे पोल आहेत त्या पोलचं काम झालेलं आहे. आणि इकडे पण आपण पाहणार आहोत. पण मित्रांनो, जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ लॉंग होईल, त्यामुळे आपण फक्त आज वडवणी रेल्वे स्टेशन विषयी माहिती पाहणार आहोत. पलीकडं आपण परळी मार्गे जे काम पाहणार आहेत तर त्यामध्ये असणार आहे शिरसाळा आणि स्पेशल परळी, तर या दोन ठिकाणचे आपण व्हिडिओ पाहणार आहोत. रेल्वे कामाची गती कशी आहे, काय आहे, पूर्ण तुम्ही जर इथं पाहिलं तर पूर्ण रेल्वे स्टेशनवरचं जे काम असतं तर एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. तुम्ही पहा, वर जे क्वालिटीचं काम आहे, इथं संपूर्ण काळजी घेतलेली, इथं सिमेंट वगैरे जे हातरलेलं आहे, एकदम जबरदस्त काम आहे मित्रांनो. कुठेही मला कामाची अशी म्हणजे काय म्हणते त्याला, ही कमी जाणवली नाही. सगळं काम व्यवस्थित आहे, भराव व्यवस्थित आहे, ट्रॅक आहे, ह्याचं CRS चाचणी झाली. इथून सध्या काही कर्मचारी काम करतायत. ह्याच्यावरती ट्रॅकवरती एक गाडी पण आपल्याला येताना दिसते. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बरेचसे युट्यूबर टाकतात की या ट्रॅकवरती काम चालू आहे. तर आजचं हे आपल्या बीड जिल्ह्यामधलं वडवणी रेल्वे स्टेशनचं काम आपल्या चॅनलवरती आपण पाहतोय. आणि आता लवकरच बीड जिल्ह्यामध्ये जी रेल्वेची कमतरता होती ती पूर्ण होणार आहे. CRS चाचणी लोकांनी पाहिली, पूर्ण ट्रॅकवरती लोकांची गर्दी जमा झाली. खेड्यापाड्यात असन, ज्या बीड जिल्ह्यातल्या गावामधून ही रेल्वे जाते त्या गावातले लहान मुलं असतील, वृद्ध माणसं असतील किंवा इतर लोक ती रेल्वे पाहण्यासाठी गर्दी करत होते आणि फोटो सेशन वगैरे करत होतं. कुणी आपल्या इन्स्टा अकाउंटला रील्स वगैरे टाकत होतं. जे युट्यूबर आहेत ते बऱ्याचशा माध्यमातून आपल्या या रेल्वेची माहिती देत असतात. बऱ्याच दिवसानंतर ही लेटेस्ट न्यूज आहे की पूर्ण काम तुम्हाला ट्रॅकवरती दिसतंय. तर पूर्ण हे काम म्हणजे पूर्ण म्हणजे एकदम पूर्णपणे झालेलं आहे. फक्त आता आपल्याला जे पाहायचंय तर ते पाहायचंय की रेल्वे कधी येणार आहे. तर मित्रांनो, हे जी निश्चित तारीख सध्या काही आलेली नाही. हे जी निश्चित तारीख आपण संबंधित अधिकाऱ्याशी कधी चर्चा करून ती आपण तारीख काढू, कधी येणार आहे, काय येणार आहे, आणि त्याची सविस्तर स्पेशल व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि पूर्ण सध्या इथलं वातावरण पहा, इकडं वडवणी शहराच्या जवळचा डोंगर पट्ट्यामधला हा भाग आहे आणि वडवणी शहरापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावरती बीड रोड म्हणजे बीडच्या साईडला, म्हणजे तुम्ही परळी मार्गाने जर येत असताना बीडच्या इकडे जाताना 1.5 किलोमीटर अंतरावरती वडवणी शहरापासून ही रेल्वे स्टेशनचं ठिकाण आहे. आणि पूर्ण ट्रॅक आणि पूर्ण हा परिसर तुम्ही जर पाहितला तर एकदम या परिसराची व्याप्ती मोठी आहे आणि असं वाटतंय की एखाद्या मोठ्या शहराच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर असं हे वडवणी रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. तर अजून इथं रेल्वे स्टेशनचं जे काम आहे, ज्या रूम्स असतात, जिथं तिकिटालय असतं, जिथं म्हणजे वेटिंग रूम असतात, जे कर्मचाऱ्यासाठी रूम असतात, त्या संपूर्ण तुम्ही इथं पाहू शकता. कुठलंही काम इथं राहिलेलं नाही, संपूर्ण काम झालेलं आहे. ट्रॅकचं काम तर ऑलरेडी झालेलं आहे, तरी पण जे बारकावे असतात, जे छोटे मोठे काम असतात, ते जे कामगार असतात किंवा जे कर्मचारी असतात ते आपापले कामं चालू आहेत. पलीकडे टिप्पर वगैरे भरपूर, म्हणजे इथं जे काम राहिलेत अपूर्ण थोडे थोडे, ते काम पूर्णपणे चालू आहेत. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपला रेल्वेचा वडवणी रेल्वे स्टेशन तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करा, एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्यांना रेल्वेविषयी व्हिडिओ आवडतात किंवा रेल्वेची जी अपडेट पाहिजे त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि तुमची एक अनमोल कमेंट आमच्या या व्हिडिओला तुम्ही करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहून काय वाटलं. तर आपण ज्या वडवणी रेल्वे स्टेशनवरती सध्या उभा आहोत, इथे एक नागरिक आहेत, ते रेल्वे स्टेशन पाहण्यासाठी आले होते, त्यांना आपण विचारूया त्यांना काय वाटतं. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सर, तुम्ही या रेल्वे स्टेशनवरती आलात, काय वाटतंय तुम्हाला हे कामकाज पाहून?
आमच्या बालपणापासून आम्ही हे पाहतो आहोत,
हा हा
ऐकायचो आम्ही वडवणीला रेल्वे येणार आहे.
हा
काकून उद्घाटन केलं, मला वाटतं पासवांना उद्घाटन केलं, तेव्हा असं वाटायचं की रेल्वे यायला पाहिजे.
हा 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 हा
दळणवळणाची साधनं झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने त्या गावचा विकास होत नाही.
हा हा हा
दळणवळण ही विकासाची सर्वात मोठी गंगोत्री आहे
हा हा बरोबर आहे.
आणि लोकांची सोय होते.
हा हा
रेल्वे स्टेशन झालं म्हणजे देश पातळीवर त्या गावचं नाव जोडलं जातं एक.
हो बरोबर आहे. हा करा कंटिन्यू.
त्यामुळं आम्ही अधूनमधून येते चक्कर मारतो, कसं वाटतं काय वाटतं, कारण माझी बाजूलाच इथे जागा आहे.
हा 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 फेरफटका मारायला आले की आपण इथं पण येतात.
असं वाटतं हा आज न उद्या हे झालं तर कदाचित आपण रिटायर झालो तर आपल्याला इथं बसायला जागा होईल.
हा हा इथून पुढे प्रवास करता येईल.
हा उद्या इथून पुढे आपल्याला पुण्याला जोडलं गेलं तर प्रवास अधिक सुखाचा होईल.
हा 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 हा
आणि रेल्वेचा प्रवास हा इतर साधनाच्या तुलनेत, इतर वाहनांच्या तुलनेत अतिशय आरामदायी आणि सुखदायी आणि स्वस्त आहे.
हा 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 हा
सर्वसामान्यांना परवडणारा प्रवास आहे असं वाटतं.
बरोबर आहे. हा
आणि इथं आल्यानंतर एक असं प्रसन्न वाटतं की आपण कुठेतरी एखाद्या मोठ्या शहरात गेलो होतो असं वाटायला.
शहरामध्ये गेल्याचा फील येतो. बरोबर आहे. सर, अजून एक की आपण पाहतोय आता आमच्या तर कळण्यामध्ये ही रेल्वे काय अजून आलेली नाही, पण तुम्ही जसं लहानाचं मोठं झालात तसं ही कधीपासून तुम्ही ऐकताय की आपल्या बीड शहरामध्ये रेल्वे येणार आहे, काय काय सांगता?
मला वाटतं मी चौथी पाचवी पासून ऐकतोय, माझे म्हणजे वयाच्या साधारणतः 12-13 वर्षापासून ऐकतोय की बीडला रेल्वे येणार आहे, बीडला रेल्वे येणार आहे.
हा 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 हा
आम्ही साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे 10वी 11वी झाल्यानंतरच रेल्वे बघितली. एक वेगळं वाटायचं, फक्त इतिहासामध्येच वाचलेलं की इथं रेल्वे सुरू झाली, ते इंग्रजांनी केली, ते असे आहे ते आहे.
हा, बाहेर शहरामध्ये. हा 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 हा
आता हे इथं आल्यानंतर प्रत्यक्ष बघितल्यानंतर, हा भव्य दिव्य प्रकार बघितल्यानंतर असं वाटतं की वडवणीचं भविष्यामध्ये एक फार मोठं प्रगल्भ वडवणी शहर होईल आणि MIDC येईल.
हा हा हा
सर्वसामान्य ग्रामीण भाग आहे, डोंगरी भाग आहे, अतिशय गरीब एरिया आहे, लोकांना काम भेटेल, हाताला काम भेटेल,
हा हा बर. हा बर.
जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना काम भेटेल, इथून जाणं येणं होईल, सुखकर प्रवास होईल.
हा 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 हा, एकदम सुकर प्रवास होईल.
कारण बालपणी जे मिलिटरी मॅन जायचे ते नगरला बसायला जायचे, तिथपर्यंत लोक जायचे, त्यांना वाटा लावायला.
हा, नगरमधून.
मी बघितले, प्रत्यक्ष बघितले.
हा हा
स्टँडवर उभं राहायचे, एसटीनं जायचे, नगरपर्यंत जायचं, त्यांना बसवायला, मग तिथंच एक दिवस जायचा आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी नाही नाही रे, ह्या पाठवण्यासाठी मिलिटरीतल्यांना, त्याच्यामुळे बराच वेळ वाया जायचा त्यांचा.
म्हणजे रेल्वे बघण्यासाठी जायचे आणि वाटायला. हा, पाठवण्यासाठी आणि बघण्यासाठी पण समजा. हा हा हा
तर वाटतं आता भविष्यामध्ये हे सगळं जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचा प्रवास होईल आणि वडवणीला एक वेगळी दिशा मिळेल.
हा बर बर. सर, इथं एक चाचणी झाली होती, CRS चाचणी, जे की रेल्वेचं इंजिन आलं होतं आणि जे या म्हणजे ट्रॅक आहे पटऱ्या ते घेऊन पण काही ट्रेन आली होती, तर त्यावेळेस तुम्ही पाहिलं होतं का?
हां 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 नव्हतं, नाही.
नव्हतं. बरं, अजून काय सांगता या रेल्वेविषयी जे आपले प्रेक्षक पाहताय त्यांना?
पाहायचं म्हणजे ग्रामीण भागातील लोकांचं जे स्वप्न होतं, विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये परळी सोडलं तर कुठेच रेल्वे नव्हती आणि त्यामुळं बीड
हा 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 हा, ते बी तालुक्याच्या ठिकाणी.
हा तालुक्याच्या ठिकाणी, आणि त्यामुळं बीड हे महाराष्ट्राच्या नकाशावर कुठेतरी अतिशय मागासलेलं शहर आता पण आहे.
हा, आता पण आहे. <laughs>
तर हा जो कलंक आहे हा माझ्या माहितीप्रमाणे आता रेल्वे झाल्यानंतर थोडासा पुसला जाईल.
हा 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 <laughs>
आणि पुन्हा ऐकतोय की पुन्हा जळगाव वगैरे आणखी रेल्वेचं काहीतरी प्रयोजन आहे, पुन्हा विमानतळाचं प्रयोजन आहे.
हा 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 हा
तर भविष्यामध्ये बीडला एक चांगले दिवस येतील अशी अपेक्षा वाटते.
बर
म्हणजे आम्हाला जरी नाही बघायला भेटली तरी आमच्या नातवांना मुलांना ते बघायला भेटेल असं वाटतं.
बर. हे कामकाज पाहून तुम्हाला काय वाटतं की आता रेल्वे कधी येऊ शकते?
बऱ्याच वेळा आल्यानंतर असं या लोकांच्याकडून चर्चेतून ऐकायला वाटतं की आणखी साधारणतः एक वर्ष लागू शकतं, कारण पुढचं काम तसंच राहिलेलं आहे, पेंडिंगमध्ये आहे.
हा हा, पेंडिंग मध्ये. हा
तर बऱ्याच लोकांना असं वाटतं इथपर्यंत झालंय तर वडोलीपर्यंत रेल्वे यायला काय हरकत नाही, नगरपासून इथपर्यंत सुरू करायला हरकत नाही, कारण इथं बऱ्याच पटऱ्या आहेत, तिथून त्यांना वापस पण जाता येऊ शकते.
बर बर. हो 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 हो.
तर मित्रांनो, हे होते आपल्या वडवणी शहरामधले नागरिक, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आता ऐकल्या, ज्या की प्रत्येक आपले बीड शहरामधले नागरिक असतील किंवा बीड जिल्ह्यामधले जे नागरिक आहेत बाहेरगावी राहतात, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून ते पाहत असतात बीडच्या कामाची गती काय असते काय नाही, जे की रेल्वेविषयी आपण व्हिडिओ टाकतो. तुमच्या ज्या कमेंट असतात, ज्या प्रतिक्रिया असतात त्या लाईव्ह आपण पाहितल्या की सरांनी आता सांगितलं की एक कुठंतरी जिल्हा जो मागासलेला होता तो आता कुठंतरी एक चांगलं त्याला म्हणजे काय म्हणता येईल त्याला एक प्रगतीच्या दिशेने चालताना पहिलं पाऊल आहे.
प्रगतीच्या दिशेनं पहिलं पाऊल आहे.
आणि तुम्ही हे कामाची गती पाहितली, प्रतिक्रिया पाहितल्या, तर तुमच्या अनमोल प्रतिक्रिया तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आणि अशाच माहितीसाठी किंवा इतर लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Balasaheb dudhal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, जो की शिरसाळ्याचा आसन किंवा परळीचा आसन या दोन ठिकाणाचा व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायचा आहे, किंवा इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. थांबूया इथंच.